सटाण्यात अनैतिक मानवी व्यापाराचा पर्दाफाश, लक्ष्मी लॉजवर छापा, तीन आरोपींसह दोन महिला ताब्यात. सटाणा येथील बस स्थानक परिसरात असलेल्या लक्ष्मी लॉजवर काल रात्री अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक कक्ष नाशिक यांनी धडक कारवाई करत अवैध कुंटणखाण्याचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत दोन महिलांसह लॉज मालक व इतर दोघांना ताब्यात घेण्यात आले असून या प्रकरणी सटाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या छाप्यात लक्ष्मी लॉजचा मालक नाना गाडेकर, दत्तात्रय चौधरी आणि हर्षल गरुडकर यांच्यावर गुन्हा क्रमांक सतरा दोन हजार सव्वीस नुसार अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे छप्पन्नच्या कलम तीन, चार व पाच अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. सर्व आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. छाप्यादरम्यान सुमारे सोळा हजार पाचशे दहा रुपये किमतीचे साहित्य जप्त करण्यात आले असून त्यामध्ये मोबाईल फोन, नोंदवही, रजिस्टर तसेच रोकड रकमेचा समावेश आहे. तसेच मुंजवाड व नामपूर येथील दोन पीडित महिलांना ताब्यात घेऊन त्यांचे संरक्षणात्मक उपाय सुरू करण्यात आले आहेत. या महिलांचे वय अनुक्रमे अडतीस व पन्नास वर्षे असल्याची माहिती पोलिसांनी दिली. सदर ठिकाणी अवैध कुंटणखाना सुरू असल्याबाबत ह्युमन ट्रॅफिकिंग युनिट नाशिक येथील बाळकृष्ण पजई यांनी तक्रार दाखल केली होती. त्या तक्रारीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. सदर प्रकरणामुळे सटाणा शहरात खळबळ उडाली असून अशा अवैध व्यवसायांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांतून होत आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. B N Maha News, Satana.